फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी पस्तीसशे कोटी रुपये अर्थमंत्री अजित दादांनी मंजूर केले आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणीला आठवा हप्ता जमा होणार पण हे वीज बँकेचे चा खाते चालणार नाही या वीज बँकांमध्ये आठवा हप्ता जमा होणार नाही राज्याच्या अर्थमंत्र्यांनी पस्तीसशे कोटींच्या चेकवर सही केली आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत आम्ही कालच मी इथं तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत आम्ही शब्दाचे पक्के आहोत दिलेला शब्द पाळणारी लोकांवर ही बातमी तुम्ही बघितल्यास ही बातमी शंभर टक्के खरी आहे लाडक्या बहिणींच्या आनंदात वार कोणत्याही क्षणी बहिणीला आता दोन प्रकारचे मेसेज आता लगेच पंधराशे रुपये जमा झाल्याचा मेसेज आहे तर काही बहिणींना तेवीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आता तुम्हाला किती रुपयाचा मेसेज येणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील घोषणा करून टाकली हप्ता सुरू करण्याचे आदेश दिले लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे फेब्रुवारीच्या हप्ता वाटपासाठी बँकांची आणि जिल्ह्यांची निवड झालेली आहे आज बारा जिल्हे आणि कोणत्या बँकेत पैसे येणार याची यादी प्रशासनाकडून जाहीर झाली फेब्रुवारीचा हा हप्ता वीस बँकेत येणार नाही वीस अशा बँका आहेत की ज्या लाडकी बहीण योजनेतून वगळलेल्या आहेत ज्या माता भगिनींचं या वीस बँकेत खातं आहे त्यांना पैसे मिळणार नाही पोस्टात खातं असणाऱ्या माता भगिनींसाठी एक अर्जंट तातडीची सूचना आलेली आहे तुमचं बँकेचं खातं आठव्या हप्त्यासाठी चालेल की नाही हे आता पाहणं तुमच्यासाठी गरजेचं आहे लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी पडताळणी सुरू करण्यात आलेली होती पडताळणी संपलेली आहे मग कोणत्या बहिणीला पैसे मिळणार आणि कोणत्या योजनेतून बाहेर गेल्या ज्या बहिणींकडे चार चाकी वाहन आहे आणि ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आदिती तटकर यांनी दिली आहे शिक्षितपणाने लाडक्या बहिणींना सांगावं असं वाटतंय आम्ही गेल्या तीन दिवसापासून जातीची प्रोसिजर चालू केलेली आहे आणि दोन कोटी एक्केचाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ हा यंदाच्या महिन्यात सुद्धा मिळालेला आहे एकही निकष हा आम्ही बदललेला नाहीये जो शासन निर्णय आम्ही जुलै महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निर्गमित केलेला होता त्या शासन निर्णयाला धरून जी आहे ती त्या ठिकाणी ही योजना सुरू आहे फेब्रुवारीचा आठवा हप्ता सर्व बहिणींना सारखा येणार नाही आणि तो या वीज बँकेत देखील येणार नाही कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येऊ शकतो तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमच्या बँक खात्याचा प्रॉब्लेम झाला असेल महिलांना पंधराशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल तर काही महिलांना तेवीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येईल आता तुम्हाला जर तेवीसशे रुपये जर हवे असतील तर तुम्हाला एक काम अर्जंटमध्ये करावं हो लागेल जानेवारीमध्येही महिलांना ला, तेवीसशे रुपये आले होते डिसेंबरमध्येही महिलांना तेवीसशे रुपये आले होते पण तुम्हाला जर पंधराशे आले असतील तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा कारण की तुम्ही हे काम केलेलं नाही आहे त्यामुळे तेवीसशे आले नाही फक्त पंधराशे आले परत रडत बसू नका हा व्हिडिओ पूर्ण पहा राज्य शासनाकडून कोणत्या बारा जिल्ह्यात आणि कोणत्या बारा बँकांमध्ये पैसे टाकले जाणार आहे याची यादी दिलेली आहे ही यादी देखील तुम्हाला वाचून दाखवणार आहोत या बारा जिल्ह्यात तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का आणि या बँकांच्या यादीत तुमची बँक आहे का हे पाहून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका अन्यथा पैसे जमा होणार नाही याबरोबर बँकांना आदेश देण्यात आले आहे की ज्या महिला खाते ज्या महिलांच्या खात्यात पैसे टाकायचे त्यांचे दोन कागदपत्र चेक करून घ्या महिलांचे दोन डॉक्युमेंट दोन कागदपत्र चेक करण्याचे आदेश दिलेले आहेत बँकाकडून या कागदपत्रांची मागणी केली जाणार आहेत तर आणि तरच बँकेत पैसे येतील अन्यथा येणार नाही अशा सूचना बँकांना देण्यात आल्या आहे बँक खात्यासंदर्भात खूप महत्त्वाची सूचना तुम्हाला व्हिडिओमध्ये देण्यात येणार आहे तुम्ही पात्र जरी असाल आणि जर तुमचं बँक खातं या, या वीस बँकामध्ये असेल तर तुम्हाला पैसे येणार नाही त्यामुळे बँक खात्याच्या संदर्भातील तुम्हाला ही सूचना पाळावीच लागेल पोस्ट खात्यात ज्यांचं ज्यांची ब ब हे आहे पोस्ट खातं ज्यांनी जोडलेलं आहे त्यांच्यासाठी खूप अर्जंट तातडीची सूचना आहे लाडकी बहीण योजनेचे पैसे कालच मंजूर झालेले आहेत त्यामुळे कोणत्याही क्षणी मेसेज येणार आता प्रॉब्लेम आहे फक्त बँक खात्याचा या बँकांपैकी बँक जर आलं तर कदाचित तुम्हाला पैसे येणार नाही आपल्या राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आग्रही मागणीमुळे हप्ता सुरू केला कॅबिनेटची बैठक झालेली आहे शिंदे साहेबांनी आदेश दिला लाडकी बहीण योजना जी आहे आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय आपली लाडकी बहीण योजना जी आहे ती पुढचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे हा लाडक्या बहिणीला आता दोन कागदपत्रे चेक करूनच महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे हे दोन कागदपत्र कोणते आहेत जे जर तुमच्याकडे नसतील तर पैसे जमा होणार नाही तर अशा सूचना बँकांना देण्यात आल्या आहेत कोणती दोन कागदपत्रे आहेत ती जाणून घ्यायची आहेत आणि जा फेब्रुवारीचा हप्ता प्राप्त करण्यासाठी नक्की काय करायचं आहे तेवीसशे रुपये मिळवण्यासाठी काय करायचं आहे संपूर्ण सविस्तर सांगले जाणार आहे ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांनीही काय करायचं आहे संपूर्ण सविस्तर माहिती सांगितली जाणार आहे पहा बारा जिल्ह्यांची यादी आज आलेली आहे आता कोणत्याही क्षणी या बारा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे आठ दिवसाचा कालावधी आठव्या हप्त्यासाठी देण्यात आला आहे आठ दिवसात कधीही तुम्हाला पैसे येतील पण बँक खाते एकदा तुम्ही चेक करायचं आहे पोस्टाचं खातं तुमचं असेल तर तुम्ही खूप काळजी घ्यायची आहे कारण की पोस्ट खात्याच्या बाबतीत एक मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी फेब्रुवारीमध्ये झालेला आहे आणि ज्याचा फटका माता भगिनीला बसू शकतो पैसे आले की नाही तुम्हाला समजणारच नाही कदाचित तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नाही तर तुम्हाला काहीच समजणार नाही कारण की बारा जिल्ह्यांची यादी आणि बँकांची यादी तुम्हाला आता वाचून दाखवणार आहेत लक्षपूर्वक ऐका की कोणत्या जिल्ह्यात पैसे येतील सगळ्यात आधी जिल्ह्याची यादी सांगतो त्यानंतर बँकांची यादी आहे बघा बँकांची यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका कारण की व्हिडिओच्या शेवटी कोणत्या अशा वीज बँका आहेत की त्याच्यात बिलकुल पैसे येणार नाही त्या वीज बँकात जर तुमचं खातं असेल तर मग बाकी अवघड होऊ शकतं बारा जिल्हे पहा सगळ्यात आधी बारा जिल्हे सांगतो त्यानंतर वीस कोणत्या बँक आहेत की ज्याच्यात पैसे येणार नाही पोस्ट खाते धारकांचा काय प्रॉब्लेम आहे ते ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका आणि तेवीसशे रुपये मिळवण्यासाठी एक छोटंसं काम करायचं नाहीतर पंधराशे मिळतील आणि मग तुम्ही खुश व्हाल पण बाकीच्या महिलांना तेवीसशे मिळतील आणि तर तुमच्यापेक्षा जास्त खुश होतील कारण की बारा जिल्हे पहा जिल्हा प्रशासनाने यादी जारी केली आहेत पहा यवतमाळ जिल्हा आहेत लक्षपूर्वक आहे का यवतमाळ जिल्ह्यातून तुम्ही बोलताय का कमेंट करा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा त्यानंतर पुढचा आहे हिंगोली जिल्हा त्यानंतर पुढचा आहे परभणी जिल्हा त्यानंतर रत्नागिरी जिल्हा त्यानंतर पुढचा आहे सिंधुदुर्ग जिल्हा त्यानंतर चंद्रपूर त्यानंतर गडचिरोली त्यानंतर जळगाव नंतर आहे अहिल्यानगर अहिल्यानगर जिल्हा पूर्वीचा अहमदनगर होता त्यानंतर सोलापूर आणि कोल्हापूर तर या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होतं आहे पण वीस बँका कोणत्या आहेत ज्या यादीतून वगळलेल्या आहेत आणि तेवीसशे रुपये मिळण्यासाठी काय करायचं आहे संपूर्ण सविस्तर पहा आता बँकांची यादी पुढे सांगतोय आता बऱ्याचशा महिलांचे बँक बैंक खाते बँक ऑफ बडोदामध्ये आहे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आहे स्टेट बँक ऑफ इंडिया आहे इंडियन ओव्हरसीज बँक पंजाब अँड सिंध बँक काही खाजगी बँकांमध्ये असतील तुमचं खातं कोणत्या बँकात आहे कमेंट करायला विसरू नका कारण की वीस वीस अशा बँका सापडल्यात की जिथे खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो आता पण अशा कोणत्या बँका आहेत की जिथे पैसे जमा होणार नाही तर लक्षपूर्वक ऐका बऱ्याचशा माता बहिणींनी काय केलं होतं की त्यांच्या गावात त्यांच्या तालुक्यात किंवा त्यांच्या ठिकाणी बे मोठ्या बँकांचे खाते नसल्यामुळे त्यांनी पतसंस्थेत खाते उघडले होते आता किती कोणत्या महिलांच्या पतसंस्थेत खाते आहेत कमेंट करा पतसंस्था ही अशी बँक असते एकदम छोट्या स्तरावर लोकल स्तरावर उघडलेली असते आणि पतसंस्था असेल किंवा महिलांचे क्रेडिट सोसायटी आहेत काही uh, society, काही क्रेडिट सोसायटी आहेत किंवा काही मल्टीस्टेट सोसायटी आहेत काही मल्टीस्टेट सोसायटी आहेत किंवा काही अशाही बँका ब ब महिलांच्या बँक खात्यामध्ये अकाउंट आहेत की जिथे जिल्हा सहकारी बँका आहेत किंवा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक आहेत तर त्या बँकांमध्ये प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत तर काही स्मॉल फायनान्स बँक आहेत तर ह्या अशा बँका असतात पतसंस्था झालं स्टेट सोसायट्या झालं डि जिल्हा बँका झालं डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह सोसायटी झालं तर या ज्या अशा प्रकारच्या ज्या सोसायटीज आहेत बँका आहेत तर यांचं स्वतःच आय पी एस सी कोड नसतो तर ह्या बँका काय करतात की ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत ति किंवा तिथे त्यांच्या शेजारी असणारी कुठली एखादी खाजगी बँक असते ना तर त्यांचा जो आय ए पी एस सी कोड त्या वापरतात म्हणजे पैसे आधी त्या बँकेत येणार आणि त्यानंतर याच्यात येणार तर बऱ्याच वेळा यामध्ये दिरंगाई होते विलंब होतो पैसे येतात येत नाही असं नाही पण दिरंगाई होते बऱ्याच वेळा पैसे तिकडल्या तिकडंच कट होत बऱ्याचशा आता महिला फेब्रुवारीचा जा, जानेवारीचा जमा जा झाला नाही डिसेंबरचा झालं नाही अशा महिलांचे प्रॉब्लेम असू शकतात तर ज्यांचं पतसंस्था क्रेडिट मल्टी स्ट्रेस सोसायटी किंवा अशा ज्या नॅशनलाइज बँका आणि प्रायव्हेट बँका व्यतिरिक्त अशा बारक्या बँकांमध्ये खाते आहेत तर त्यांनी काय करायचं आहे त्यांनी राष्ट्रीयकृत बँकामध्ये खातं खोलायचं आता राहिला प्रश्न पोस्ट पेमेंट बँक पोस्ट पेमेंट बँक जे आहे आय पी बी बी तर पोस्ट पेमेंट बँकामध्ये काय होतं याच्यामध्ये आधार लिंकिंग आपोआप होऊन जातं कुठलंही टेन्शन घेण्याची गरज नाही आधार लिंकिंग आपोआप जिथे होऊन जातं ते आहे पोस्ट ऑफिस तर पोस्ट ऑफिसात तुमचं खातं नसेल संस्थेत किंवा एखाद्या मल्टीस्टेट किंवा मल्टी जिल्हा बँकेमध्ये खातं असेल तर तुम्ही काय करा पोस्ट ऑफिसमध्ये खातं उघडा आधार कार्डद्वारे एका दिवसामध्ये खातं ओपन होतं आणि लगेच त्याद्वारे पैसे यायला सुरुवात होते खूप लवकरात लवकर हे पैसे येत असतात त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही तर पोस्टात खातं खोलून घ्या फक्त पोस्टात खात्याचा प्रॉब्लेम काय होतो की पोस्ट खात्यात मेसेज लवकर येत नाही तर मेसेज येण्यासाठी एक नंबर आहे पोस्ट खात्याचा जो तुम्हाला आता जाणून घ्यायचा आहे की पोस्ट खात्यात जर तुम्हाला मेसेज आला नाही तर तुम्ही काय करायचं एक नंबर असणार आहे नंबर लक्षपूर्वक ऐकून घ्या चौऱ्याऐंशी एक नंबर आहे बघा चौऱ्याऐंशी वीस नंबर पुन्हा एकदा ऐका चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव नंबर पुन्हा एकदा चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे तुमच्या रजिस्टर्ड नंबरहून जर नंबर रजिस्टर नसेल तर रवि रजिस्टर होऊन जाईल आणि मग त्यानंतर तुम्हाला परत त्यावेळेला कॉल करायचा आहे ज्या नंबरला पहा चौऱ्याऐंशी चोवीस झिरो चार पासष्ट छप्पन्न नंबर पुन्हा एकदा चौऱ्याऐंशी चोवीस झिरो चार पासष्ट छप्पन्न चौऱ्याऐंशी चोवीस झिरो चार पासष्ट छप्पन्न या नंबरला कॉल करून तुम्ही तुमचा बॅलन्स आहे तो जाणून घ्यायचा आहे आणि नक्कीच तुम्हाला पोस्ट खात्यामध्ये देखील पैसे फक्त मी बॅलन्स जे आहे मेसेजचा प्रॉब्लेम त्यामध्ये येतो तर तुम्ही या नंबरने मेसेजेस पाहू शकता आणि राहिला प्रश्न तेवीसशे तीस कोणला येणार तर अन्नपूर्णा योजनेचे आठशे रुपये ॲड करून तुम्हाला पंधराशे अधिक आठशे अशे तेवीसशे रुपये त्या ठिकाणी येणार आहेत तर त्यासाठी तुमचं गॅस कनेक्शन पुरुषाच्या नावावर नसून महिलेच्या नावावर असणं गरजेचं आहे त्यासाठी प्रक्रिया तुम्हाला गॅस कनेक्शन जिथे आहे तुमचं तिथे डीलरकडे जाऊन एक ॲप्लिकेशन द्यायचं आहे का खाता हस्तांतरण करून घ्यायचं पु महिलेच्या नावे आणि त्यानंतर जे आहे ते पैसे तुम्हाला तिथून पुढे यायला सुरुवात होतील तर अशा प्रकारे तुम्हाला तेवीस रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत याच पद्धतीनं तुम्हाला पैसे मिळत राहतील कोणते आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार आता तुम्हाला मेसेज अजूनही आला नसेल तर कमेंट करा तुम्हाला कमेंटमध्ये आम्ही सांगू की काय करायचं आहे नेमकं तुम्हाला आणि नक्कीच तुम्हाला अशी माहिती मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त मात महिला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका धन्यवाद